हो, काय सांगाल, तुमच्या माध्यमातून सौभाग्यलक्ष्मी सोमाटणे पंचायत समिती गण असा कार्यक्रम महिलांसाठी घेण्यात येतोय, त्या कार्यक्रमाचं नेमकं स्वरूप कसं आहे?
नमस्कार. कार्यक्रमाचं स्वरूप असं असेल की कार्यक्रमाला नावच आम्ही असं दिलेलं आहे की सौभाग्यलक्ष्मी सोमाटणे गणाची. तर कार्यक्रमाला माझ्या भगिनींना घरातून घेतल्यापासून कार्यक्रम झाल्यानंतर घरापर्यंत पोहोचण्याची जेवढे जी चेन आहे ते आम्ही पूर्ण केलेले. महिला घरातनं निघाल्यापासून या व्यासपीठावरती आल्यानंतर तिला प्रथमतः इथं टोकन दिले जाईल. टोकन दिल्यानंतर महिला आतमध्ये प्रवेश करेल. महिला आत आल्यानंतर चहा पाण्यापासून तर पूर्ण कार्यक्रम होईसपर्यंत सगळ्या बक्षिसांचा लयलूट करेपर्यंत महिला या ठिकाणी राहणार आहेत. त्यामध्ये मग अनेक बक्षीस आहेत, 13 टू व्हीलर आहेत. 13 टू व्हीलरमध्ये मी प्रत्येक गावाचा लकी ड्रॉ हा वेगळ्या पद्धतीने काढलेला आहे. त्या गावाला त्या महिलेला ती गाडी जाईल याचा बंदोबस्त केलेला आहे. या ठिकाणी सर्व मित्रमंडळी बसून महिलांसाठी गृहोपयोगी ज्या वस्तू आहेत त्या देण्याचा आम्ही संकल्प या ठिकाणी केला आणि त्याच पद्धतीने कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. दुसऱ्या नंबरचं बक्षीस आहे सोफा सेट, तिसऱ्या नंबरचं बक्षीस आहे कूलर, फ्रीज, अशा अनेक वस्तू ज्या आहेत ह्या महिलांना गृहोपयोगी येणाऱ्या वस्तू आहेत, हे आम्ही अचूक नियोजन केलेलं आहे.
बरं, या ठिकाणी
त्यामध्ये महिलांच्या जेवणाची सुद्धा केलेली आहे सोय, नंतर ॲम्ब्युलन्सची सोय आहे, टॉयलेटची सोय आहे, कोणत्याही प्रकारची उणीव आणि अडचण या ठिकाणी भासणार नाही अशी सोय आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी सुरक्षा रक्षक आहेत, सुरक्षा रक्षक आहेत. कोणत्याही पद्धतीचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस स्टेशनला पत्र देऊन पोलीस बंदोबस्त या ठिकाणी येणार आहे.
तर काय सांगाल, संपूर्ण तालुक्याचं लक्ष या कार्यक्रमावरती आहे. मोठ्या प्रमाणात बक्षिसांची लयलूट केलेली आहे, नेमका हेतू काय?
आता तुमच्या प्रश्नाप्रमाणे हेतू आता जनतेमध्ये असा आवाज उठतोय की हे उमेदवारीसाठी आहे, उमेदवारीसाठी आहे, पण हा एक संभ्रम आहे. हे असं काही नाहीये. एक महिलांना नवीन व्यासपीठ तयार करून देण्यासाठी आपण हा उपक्रम केलेला आहे. प्रत्येक महिला ही दिनचर्या काम करत असताना तिचा विरंगुळा आणि तिला एक व्यासपीठ तयार करून देण्यासाठी हा आम्ही सर्व मित्रमंडळींनी हा उपक्रम केलेला आहे. आणि हाच नाही तर हा उपक्रम झाल्यानंतर असे अनेक उपक्रम मी जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करत राहणार आहे.
तर या ठिकाणी साधारणपणे किती महिला उपस्थित राहतील आणि त्यांची वाहतुकीची व्यवस्था कशी आहे नेमकी?
या ठिकाणी माझ्या अंदाजे मी आज पूर्ण माझा परिसर फिरतोय. ही 13 गाव जी माझ्या गणात आहेत, या 13 गावांच्या घराघरात जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. माझ्या मतदार भगिनी बंधूपर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर माझ्या अंदाजे 10 ते 11 हजार लोकसंख्येच्या ह्याच्यामध्ये लोक इथे येणार आहेत भगिनी.
बरं, आता प्रश्न असा आहे की तुम्ही सांगितलं निवडणुकीसाठी नाही, परंतु यदा कदाचित या कार्यक्रमाला येणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ नागरिकांनी, नेत्यांनी या ठिकाणी येऊन उमेदवारी जाहीर केली तर?
मला असं वाटतं मला आनंदच होईल या गोष्टीचा, कारण 20 वर्ष मी माझ्या गावाचा कारभार पाहिलेला आहे. मी 20 वर्ष माझ्या पार्टीशी एकनिष्ठ आहे आणि माझ्या कामाची पोचपावती म्हणून त्यांनी जर कदाचित हे डिक्लेअर केलं तर मला आनंदच होईल त्या गोष्टीचा.
बरं, प्रश्न दुसरा असा होता की हा कार्यक्रम जो एवढ्या भव्य दिव्य स्वरूपात तुम्ही करताय, या कार्यक्रमाचा हेतू हा महिलांसाठी, नेमकी ही संकल्पना कशी?
नेमकी ही संकल्पना पहा, आता मी बरेच गावं फिरलो आणि बरेच ठिकाणी कार्यक्रम पाहिले. त्या संकल्पनेचा हेतू असा आहे की महिला भगिनींना कुठं कार्यक्रमाला जाता येत नाही किंवा त्यांना ते व्यासपीठ उपलब्ध होत नाही. माझा हा हेतू आहे की त्यांना एक वेगळं व्यासपीठ कुठंतरी तयार करून द्यावा म्हणून हा कार्यक्रम मी धरलेला आहे.
तर कार्यक्रमाच्या पारदर्शकतेबाबत काय सांगाल?
कार्यक्रमाची पारदर्शकता आता बहुसंख्येने इथं भगिनी येणार आहेत. मी सांगण्यापेक्षा आलेल्या भगिनी, आलेले बंधू किंवा आजूबाजूच्या परिसरातील लोक सांगतील की मी कार्यक्रमात काय पारदर्शकता ठेवली आणि भगिनींची कशा पद्धतीने काळजी घेतली, हे मी सांगण्यापेक्षा जनतेकडनं हे आलं पाहिजे.
तसं पाहिलं तर तुम्ही निवडणुकीसाठी तयारी करताय, जनतेतून तुमचं नाव येतंय. नेमके महिलांसाठी हा कार्यक्रम तर घेतला, पण महिलांसाठी सक्षमीकरणासाठी कोणते प्रश्न घेऊन तुम्ही जनतेत जाता?
महिला सक्षमीकरण करण्यासाठी बघा, अंगणवाडी महिला असेल किंवा बचत गट महिला असेल, त्यांच्या बहुसंख्य स्कीम आहेत, योजना आहेत, त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवल्यानंतर साहजिकच महिलांचं सक्षमीकरण होईल आणि एक वेगळ्या प्रकारची ताकद त्यांना मिळेल. महिला वर्ग सोडला तर ज्येष्ठ नागरिकांचा वर्ग पण भरपूर आहे. माझ्या गणामध्ये अपंग लोक आहेत, ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्येष्ठांची पेन्सिल असेल, अपंगासाठी सायकल असेल, अशा बऱ्याच योजना आहेत की माझ्या शेतकरी जो वर्ग आहे त्यांना काही लोकांना कदाचित माहित नसतं की हा नांगर आपल्याला कुठे भेटेल, हा ट्रॅक्टर आपल्याला कुठे भेटेल. तर ह्या शासनाच्या सगळ्या स्कीम मला त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची या माध्यमातून एक संधी आहे आणि मी ते करत राहतोय आणि करतोय.
तर पक्षाकडे उमेदवारीसाठी तुम्ही काही प्रयत्न करणार आहे?
पक्षाकडे उमेदवारीसाठी प्रयत्न करण्यापेक्षा माझी एक निष्ठा आणि माझं काम पाहून कदाचित मला हे मागणी करायची वेळ येणारच नाही. पक्षच मला म्हणू शकेल कदाचित की तुम्ही सक्षम आहात, तुमचं काम वगैरे पाहून आम्ही तुम्हाला उमेदवारी देऊ. पण हा त्या पक्षश्रेष्ठींचा मुद्दा आहे, त्यांचा प्रश्न आहे, त्या बाबतीत मी काही बोलू शकत नाही. पण माझी मागणी ही अटल राहणार आहे.
सोमाटणे पंचायत समिती गणातले कोणते प्रमुख प्रश्न घेऊन तुम्ही निवडणुकांना सामोरे जाऊ इच्छिता?
हे पहा, माझ्या सोमाटणे पंचायत समिती गणामध्ये एकूण 13 गावं आहेत. तर 13 गावामध्ये आमचा हा जो भाग आहे वरचा, उर्से, सडवली, आडे, ओझर्डे, बौर, हा ग्रामीण भागात आहे. प्रामुख्याने ह्या ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषद शाळेचं नूतनीकरण आणि त्या अडीअडचणी सोडवण्याचं काम मी करेन. त्याचबरोबर उर्से गाव असेल, सोमाटणे गाव असेल, या गावातील वाहतूक कोंडीचा खूप मोठा प्रश्न आहे, तो प्रश्न सोडवण्याचा मी सातत्याने काम करेन. आणि तिसरा अति महत्वाचा प्रश्न आहे की पुणे मुंबई जो द्रुतगती मार्ग आहे, त्या द्रुतगती महामार्गामध्ये जे बाधित शेतकरी आहेत, ज्यांच्या जमिनी गेल्यात, ते ज्यांच्या जमिनीचं संपादन झालेलं आहे, त्या जमिनी ज्यांच्या गेल्यात त्यांना शासकीय नोकरी मिळावी यासाठी मी प्रयत्नशील आहे. दुसरं, त्या रोडमध्ये MSRDC ने जे वेस्टेज रॉ मटेरियल टाकण्यासाठी जागा संपादन केलेली आहे, ती जागा पुन्हा मूळ मालकाला भेटण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहे आणि ते मी सातत्याने तो मुद्दा मांडत राहणार आणि तो प्रश्न सोडवल्याशिवाय मी थांबणार नाही. तिसरा मुद्दा माझा असा आहे, एक्सप्रेस रोड झाल्यानंतर जे MSRDC ने आम्हाला शेतकऱ्यांना जे आश्वासन दिलं होतं की तुम्हाला प्रत्येक रोड पासून प्रत्येक गावाला सर्व्हिस रस्ता दिला नाही, देणार आहे, परंतु तो आज तागायत दिलेला नाही. त्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे आणि प्रयत्न करणार आहे. हे विजन घेऊन मी आज मतदार बंधू भगिनीपर्यंत पोहोचतोय. दुसरं असं, ते आता चालू मध्ये एक शेतकऱ्यांचा मेळावा आहे, मला वाटतं त्याचं नाव हे भव्य शेतकरी परिषद या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर त्या शेतकरी परिषदेमध्ये बाधित शेतकऱ्यांच्या मुलांना नोकरी, तसेच बाधित झालेले संपादित क्षेत्र एक्सप्रेस सोडून ते परत घेण्याची मागणी आम्ही शासनाकडे करत आहोत.
तर एकंदरीत पाहता हा कार्यक्रम भव्य दिव्य स्वरूपाचा आहे. या कार्यक्रमाला कोणते प्रमुख मान्यवर उपस्थित राहणार आहेत?
या कार्यक्रमाचं पत्रक मी माझ्या पक्षश्रेष्ठींना आणि माझ्या भारतीय जनता पार्टीतील सर्व नेत्यांना आमंत्रित केलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आमचे राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे असतील, किसान संघाचे अध्यक्ष गणेश तात्या भेगडे असतील, आमचे आधारस्तंभ बापूसाहेब भेगडे असतील, किशोरदादा भेगडे असतील आणि आमच्या गणातील सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते दत्ताभाऊ माळे असतील, बाळासाहेब घोटकुले असतील, राजेंद्र मोरे असतील किंवा आमचे गौंजे गावचे सरपंच कुलदीप बोडके असतील, त्यांचे वडील गोविंदशेठ बोडके असतील, या ठिकाणचे आमचे सहकारी साहेबराव कारके असतील, आमच्या परिसरातील सर्व मान्यवरांना हे आमंत्रण गेलेलं आहे. आमचे बाळासाहेब नेवाळे असतील, हे सर्वजण उपस्थित राहणार आहेत.